चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मका आणि सोयाबीनची आवक वाढली. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी मका आणि सोयाबीन विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर आणत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीत मका आणि सोयाबीनचे आवक वाढत आहे. शेतकऱ्यांनी मका आणि सोयाबीन कोरडे करून आणली तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल. कृषी उत्पन्न बाजार समितीत मका आणि हरभरा विक्रीसाठी सत्तर ट्रॅक्टर येत आहेत. मक्याला दोन हजार रुपये भाव तर सोयाबीनला चार हजार रुपये भाव मिळत आहे. येणाऱ्या काळात मका आणि सोयाबीनची आवक वाढण्याची शक्यता असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितलं आहे.
आज चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची आणि सोयाबीनची वाढती आवक पाहता शेतकऱ्यांना मी एकच संदेश देऊ इच्छितो की जास्त आर्द्रता असलेला माल थोड्या थोड्या प्रमाणात काढायला हवा, कारण मॉइश्चरचे प्रमाण जास्त असल्याकारणाने व्यापाऱ्यांनी तो भाव थोडासा मॉइश्चरच्या हिशोबानुसार कमी केलेला आहे आणि ती आर्द्रता पाहता जर तो माल ड्राय करून आला तर निश्चित शेतकऱ्यांना दोन हजारपेक्षा प्लस रेट मिळ न-, नक्की मिळतील. जास्त आर्द्रता असलेला माल पंधराशेपासून तर दोन हजारपर्यंत उच्चतम मर्यादाचे मक्याचे रेट राहिलेले आहेत. तसेच सोयाबीनची आवकही आपल्या चोपडा मार्केटला चांगल्या प्रमाणात असल्याने, अ, जवळपास चार हजार रुपये क्विंटलपर्यंत सोयाबीनचे रेट चालू आहेत. मी शेतकरी बांधवांना एकच आवाहन करू इच्छितो की ड्राय करून म्हणजे सुकून जर माल आणला तर आपल्या उच्चतम मालाला क्वालिटी चांगली मिळेल, रेटही चांगले मिळतील, दर चांगले राहतील आणि शेतकरी समाधानकारक आपल्या मार्केटमधून चालत राहील.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.